आपण पाहत आहे 24 divyamaharashtranews. चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका.
कृपया करून ही बातमी पहा व आपण इतरांना पाठवा. स्वच्छ मुंबई अभियानामार्फत स्वच्छता दूत म्हणजे क्लीनअप मार्शल नेमण्यात आले होते. ती बंद केली. आता परत ती योजना सुरू झाली आहे. पूर्वीसारखा प्रकार सुरू आहे. मुंबई महानगरपालिका डी विभागाच्या हद्दीत ग्रँट रोड पूर्व कॅफे मजदा रेस्टॉरंटसमोर पेट्रोल पंपाशेजारील ही घटना. दिनांक 6 ऑगस्ट सायंकाळी 6:30 वाजताचा प्रकार. क्लीनअप मार्शल सर्वसामान्य व्यक्तीला कसा लुटत आहे. पैसे नाही म्हणून गाडीमध्ये पेट्रोल ऑनलाईनने भरून घेतले. सर्वसामान्य जनतेने क्लीनअप मार्शलपासून सावध राहावे. मनपा डी विभागातील आयुक्त व घनकचरा व्यवस्थापनातील अधिकारी कोणती कार्यवाही करणार? सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार मनपा डी विभागामध्ये आमदार व चार चार नगरसेवक बीजेपीचे आहेत. ठेकेदाराचा मॅनेजर हा दक्षिण मुंबई बीजेपीचा पदाधिकारी आहे. नक्की याच्यावर कोणत्या पक्षाचा आशीर्वाद आहे? महानगरपालिकेने प्रत्येक विभागामध्ये जे क्लीनअप मार्शल आहेत त्यांचे ड्रेस कोड सकट फोटो बॅनर चौका चौकामध्ये लावावे व स्वच्छतेबाबत जनजागृती करावी. धन्यवाद.